कोणाचा फोन आला बरं?
हॅलो.
हां, बोला की.
हा, कोण बोलतंय?
अहो, हां, दिग्विजय बोलतो, बोला की.
अहो, माझ्या हातनं काल एक मोठी लई चूक झाली हो.
काय झालं हो?
अहो, चुकून तुमच्या अकाउंटवर एक पाच हजार रुपये आलेत माझं.
किती आलं तर?
पाच हजार रुपये.
इतकं?
हां, तेवढं परत करा की, आम्हाला लय अडचण आहे हो.
अहो, नाही तर आलो.
अहो, आल्या तर बघा की जरा अकाउंटवर तुमच्या हो.
किती म्हणताय तुम्ही?
पाच हजार, पाच हजार.
थांबा थांबा, बघतो. हां, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो बघा.
हां.
त्यात तर तसलं काय दिसत नाही तुम्ही पाठवलंय तसं.
अहो, इकडं गेल्या तर हो माझ्या मोबाईलमध्ये दिसतंय. तुमच्या हाता पाया पडतो राव, द्या की ते पाच हजार. मला पेरणी करायची आहे, मकाचं बी आणायचं आहे, ट्रॅक्टरवाल्याला द्यायचं आहे, पैसे नाहीत हो.
हा, किती म्हणला तुम्ही?
अहो, पाच हजार म्हणून सांगतो किती वेळा, तर पुन्हा पुन्हा काय विचारताय किती किती वेळा किती वेळा? द्यायचं आहे का नाही? नाही सांगा मग, माझं डोकं खाऊ नका तुम्ही.
अहो, असं कसं बोलायला लागलाय तुम्ही? आलं नाही तर आलं नाही तर स्क्रीनशॉट पाठवलाय बघा तुम्ही.
मग काय तर? अहो, द्या की राव, द्या द्या की, असं करू नका हो, मला लय अडचण आहे.
अहो, तसं किती म्हणताय तुम्ही?
अहो, पाच आता काय काय किती म्हणता किती म्हणता लावलंय मग तर पा किती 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 पाच हजार पाच हजार पाच हजार म्हणून किती वेळा सांगितले पाच हजार पाठवले म्हणून. ते पाच हजार आल्या तुमच्याकडून चुकून नसेल मी पोलीस केस करणार आहे बघा, सांगतो मला.
हा, करा करा, नाही तर आलं माझ्या अकाउंटवर.
अहो, द्या की, पुन्हा त्याला आठ आणि दहा दिवस लागल हो, तोवर माझी मका पेरायची राहते हो.
अहो, आलं नाही तर कुठनं देऊ?
द्या की राव तेवढं, तसं करू नका.
अहो, तरी किती म्हणला तुम्ही?
अर्ध्याभर तासानं पाठवा की राव.
अहो, पण किती म्हणलं तुम्ही?
अरे बाबा, पाच हजार म्हणून सांगतोय तुला एकदा, पुन्हा पुन्हा काय लावतो रे? किती वेळा किती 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 म्हणतोय? पाच हजार म्हणून सांगितलं ना तुला, पाच हजार पाच हजार पाच हजार, पुन्हा म्हण नको.
अहो, पण ऐकू आलं नाही हो, किती वेळा किती म्हणलं तुम्ही?
अरे बाबा, सांगितलं की तुला पाच हजार म्हणून, तर काय किती वेळा किती वेळा करतोय ते अजून पुन्हा रे?
अहो, कुठं आलं, काय बोलायला तुम्ही?
अहो, ख- खरंच असलं तर ऍडजस्ट करून द्या मला, मला लय अडचण आहे हो. ते ट्रॅक्टरवाल्याला मक्काचं पैसे द्यायचे, मका पेरायचे आहे, मक्काचं बिया आणायचं आहे बघा. चार हजार किती, चार किलो ब- मकाची पिशवी दोन हजाराला झाल्या. दोन पिशवी दोन पिशव्या आणि त्या- ते ट्रॅक्टरवाल्याला दोनशे कमी पडते, सात दोन्ही चौदा अं, चा- चौदाशे रुपये त्याला द्यायला लागतात.
इतके मग?
असं काय तर करून आम- मका पेरून घ्यावं म्हणतोय.
हां हां.
पाहिजे तर माझी मका गेल्यावर तुम्हाला अं, पाच हजार ठिकाणी दहा हजार देतो.
पण किती म्हणला तुम्ही?
आता तुझ्या पुढं डोकंच आपटून घ्यायचं काम आहे बरं का, कपाळ मोक्ष करायची वेळ आले बरं का माझी.
असं का म्हणता? आणि तर किती म्हणताय तुम्ही? ऐकू येत नाही मला.
अरे बाबा, पाच हजार म्हणून सांगतोय तुला, तर पुन्हा काय काय लावलेलं ऐकू येत नाही, ऐकू येत नाही. कान कानपूर लाईन का तुझी खराब बिराब आहे का? इकडं घालीन काठीन, तिकडं बाहेरच काढीन.
काय पण कसं बोलायला लागला? राहू द्या, नाही देत तुमचे पैसे माघारी.
पैसे तुझा बाप पण देईल.
नाही देत, बघा काय करायचं ते.
त- तु- तुझा बाप पण पैसे देईल. तुझं लोकेशन पाठव मला नुसतं.
लोकेशन काय तुम्हाला नंबर नीट टाकून पैसे टाकायला येणार, तुम्ही म्हणायला लागलाय.
तुला तुला धावतो, तुला धावतो शेतकऱ्या दचका कसा असतोय ते.
हा, दाखवा दाखवा, आधी एरियाचं नाव काढून टाका.
ते दे पैसे, पैसे तेवढं, पैसे तेवढं पाठव, पैसे तेवढं पाठवा की राव.
तुम्हाला नंबर चुकीचा गावाला. अहो, आलं नाही तर तसं किती म्हणताय तुम्ही?
ए बाबा, तुझा तो तोंड फोडीन बरं का, सांगतो तुला.
अहो, असं का म्हणायला लागलाय?
तर तडा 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 तडकानेच लावीन, मग कळल तुला किती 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 त्यांना म्हणतोय किती किती किती.
असं काय बोलायला लागलाय? राहू दे, जेवढं आहे ते तेवढं देतच नाही.
तुझा अरे पैसे तुझा बाप पण दिला, आजचं उद्या होईल, पण मला अर्जंट आहे म्हणून मी मागतोय, पैसे दे बाबा, तसं काय करू नको.
आलंच नाही तर तर अहो, नाही.
हा, येड्यावानी करू नको, माझं शहाणं बाळ आहे.
नाही करत पण ठीक आहे ठीक आहे देतो, पण तसं किती म्हणत होता तुम्ही?
हां, अरे बाबा पाच हजार म्हणून सांगितलं की तुला, तर अजून काय लावलं? किती किती माझं पैसे बुडलं तर बुडलं, अजून मी जमीन इकन पाच पन्नास हजार घालून पण सुपार देऊन कामच करेन तुझं.
हा द्या द्या नंबर टाकायला बघा ना, सुपारी दुसऱ्या कोणाची तर द्या माझ्या त्याच्याऐवजी.
मग होते होते दिले तर दिले, पाच सहा माणसं मारीन मी
बरं ठीक आहे, मारा मारा पण.
ते पण. अरे ही पण ह्यासाठी वेळ लागतोय बाबा. मला काय करायचं आहे माहिती आहे का? परदेशी मका पेरून घ्यायची, ओल हडकायला लागल्या, ट्रॅक्टरवाला येऊन राहणार उभा राहिले, ती म्हणते मका पे पिशव्या आणा आणि पेरून घ्या तेवढं परदेशी.
हां हां
पण एक तर ट्रॅक्टरवाला येत नाही, ट्रॅक्टरवाला मागं लागलो लागून ट्रॅक्टरवाला आणलाय आणि आता पैसे माराय बघतोय तर ते मकावाला म्हणतो मला कुठं पैसे मा पाठवले तर ह्या ह्या नंबरवर गेलेत म्हण म्हणलं बघा.
हां.
शेवटी नंबर त्यानं सांगितलं सहाशे एक, बघ बघतोय तर ते नंबर तुमचा, म्हणून तुम्हाला मी फोन लावलाय.
बरं बरं.
तर तुम्ही लावलंय वातुंग, काय पण लावलंय वातुंग का किती पैसे किती पैसे काय पैसे काय पैसे राव, काय पद्धत असते का एखाद्या शेतकऱ्याची किती टिंगल उठवायची असते?
अहो पण किती म्हणत होता तुम्ही?
अरे बाबा तुला सांगितलंय ना पाच हजार म्हणून, तू कुठला आहे ना पत्ता सांग तुझा मला, तुला दावतो कसं असतंय ते.
अहो पत्त्यानं काय करायचं, किती सांगा की पाठवतो तुम्हाला आल्या तर काल किती तर.
मग पाठव पाठव, पाच पाच हजार पाठवलेत बघा, पाच हजार.
हां बरं बरं, तसं किती आता म्हणलं अजून एकदा सांगा.
अरे डोकं खाऊ नको घे, तडा तडा तडखान लावलं म्हणजे तुला कळलं का काय? येड्या येड्या करतोय काय मूर्ख बिरकायचं का कोणा ठेवाय?
अहो पण काय झालंय ते, किती म्हणता तुम्ही?
तू फोन ठेव, तुला दावतो काय होय ते होती माझं. मी दुसरा अर्धा एकर जमीन विकतो पण तुला ठेवत नाही बघ. तुझ्याकडे पैसे पाच हजाराचं दहा हजार वसूलच करणार तुझ्याकडे, पोलिसाकडेच जातो आता, केसच केसच करतो तुझ्यावर, फिर्याद फिर्यादच देतो
बरं जावा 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 जावा, तुम्हाला नीट टाकायला येत नाही, तुम्हाला नंबर नीट टाकायला येत नाही, कळत नाही का टाकायच्या आधी चेक करायचं असतं का नसतंय?
तू तुझ्यावर तुझ्यावर फिर्यादच करतो म्हणजे तुला कळल.
करा करा.
पुन्हा येशील माझ्या पाया पडत, धरावो तुमचं पाच हजार धरावो तुमचं पाच हजार पुन्हा म्हणशील. आणि अजून फिरून डोकं खाऊन माझं बुडलं पैसे बुडून मला तुझं नको पैसे बाबा, ठेव फोन, डोकं खाऊ नको तुका.
किती हजार म्हणतो तू? अहो तसं नाही हो, तुम्ही आता पण नंबर चुकीचा लावलाय.
तू आता आता गुळूगुळू करू नको, मोठं बोलू नको, तुला धावतो मी. मग काय माझं डोकं लय खाल्लंय, माझा घसा दुखायला लागलाय ओरडून ओरडून.
अहो एवढं डोकं दुखण्यापेक्षा एकदा नंबर चेक करायला लावता ना, मग काल पैसे वेगळा टाकल्या तर सहाशे एकला लावायला सोडून सहाशे अकराला लावलाय. जरा बघा नंबर तुम्ही,
आता फोन के कुठला लावलाय? सहाशे अकरा.
सहाशे अकराला लावलाय तुम्ही.
अरे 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 मग तुझं तोंड काय पेटलं होतं का इतक्या उशीर? तुझ्या तोंडात मका उगू दे मका.
तुम्ही ऐकला का काय? तुम्ही ऐकला का? तुम्ही हाडं फोडायला लागला, पैसे काढायला लागला, खून करायला चाललेला सुपाऱ्या देऊन.
अरे बाबा मग सांगायचं ना आधी बाबा अकराला लागलाय नंबर, मग सहाशे एकवर तुम्ही पैसे मारले तर मग थांबा त्या फोन लावून विचारतो माझं मी ते सहा सहाशे एकला पैसे गेला असत्याला. आधीच सांगायचं, माझा बिनकामा ट्रॅक्टर आणा तो बाय वल हडकायला लागल्या, तुम्हाला कसं सांगून कळ कळत नाही, इतकं डोकं खात असते ते काय एखाद्या अडाणी माणसाचं.
आपण सगळं ठीक आहे, पण तुम्ही असं म्हणल्याला किती गेल्या तर ते सहाशे एक नंबरवर तरी.
ए बाबा आता डोकं खाऊ नको बरं का, जर रॉंग नंबर आहे म्हणून सांगितलं पुन्हा काय बडबड पडतोय तर सांगितलंय नाही, लय शहाणा आहे, ठेव पण आता आज इथं भेटला ते भेटलाय, इथं भेटला ते भेटलाय, संडासला गेल्यावर तर भेटू नकोस, ठेव.
हा ठेवा ठेवा, तुम्ही चेक करा. नाही भेटत.